साधू संतांची परंपरा आहे, त्याच्यामध्ये वारकरी संतांनी आपल्या या कुंभमेळ्याचं काही विशेषत्वाने वर्णन केलेलं आहे का? आणि जर ते वर्णन केलं असेल तर त्या कुंभमेळे संदर्भात साधू संतांनी, आपण वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व करता, वारकरी संप्रदायाची या कुंभमेळ्याकडे बघण्याची काय नजर आहे?
खरं सांगायचं झालं तर वारकरी संप्रदायाला मागच्या एक 25 ते 27 वर्षापूर्वी महाराष्ट्रातील अद्वितीय संत की जे 2006ला वैकुंठ गमन त्यांचं झालं, ते आद्य महंत महंत त्र्यंबकेश्वर दासजी चराटे बाबांनी खऱ्या अर्थाने ह्या सर्व जगातील संतांच्या मांदियाळीमध्ये जगातील सर्व पंथ, मग तो शैव पंथ असो, वैष्णव असो किंवा शाक्त असो, सर्व उपासकांमध्ये वारकरी संप्रदायाचं एक स्थान कुंभमेळ्यामध्ये महंत त्र्यंबकेश्वर दास चराटे महाराजांनी या ठिकाणी केलं. आज या सर्व जगातील संतांच्या मांदियाळीमध्ये वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व वारकरी संप्रदाय या ठिकाणी करत आहेत. वारकरी संप्रदाय खालसा आज कुंभमेळ्यामध्ये आहे. त्यामुळं आपल्याला सर्व वारकऱ्यांना खऱ्या अर्थाने अधिकार प्राप्त आहे या शाही.
महाराज, आणखीन एक विचार.